नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूरमध्ये लक्ष्मी ज्वेलर्सच्या भव्य शोरूमचे उद्घाटन, इंस्टाग्राम रील स्टार मनीष सहारे ठरल्या आकर्षणाचा केंद्रबिंदू. लाखांदूर शहरातील नवीन प्रशासकीय इमारत जवळील जानकी भवन येथे लक्ष्मी ज्वेलर्सच्या नव्या व भव्य शोरूमचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शेकडो ग्राहकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला विशेष रंगत आणली. सुमारे 40 वर्षाची परंपरा असलेल्या तालुक्यातील सुप्रसिद्ध लक्ष्मी ज्वेलर्सने हजारो ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. लाखांदूरमध्ये सुरू झालेला हा दुसरा शोरूम असून उद्घाटनानंतर शहरात याची मोठी चर्चा रंगताना दिसत आहे. उद्घाटनाच्या निमित्ताने ग्राहकांनी नवीन कलेक्शनचा मनसोक्त आनंद घेतला. विविध डिझाईन्स आणि आकर्षक दरामुळे पहिल्याच दिवशी सोने खरेदीचा उत्साह पाहायला मिळाला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरल्या इंस्टाग्राम रील स्टार मनीष सहारे यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला वेगळेच ग्लॅमर प्राप्त झाले. शहरातील मान्यवर नागरिक, व्यावसायिक व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम भव्यतेत भर घातली. लक्ष्मी ज्वेलर्सच्या नव्या शाखेमुळे लाखांदूर परिसरात खरेदीदारांना उत्कृष्ट सेवा आणि दर्जेदार दागिन्यांच्या उपलब्धता वाढणार आहे, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.